न्यूज आपल्या बातमी वाढदिवस साजरा न करता युवकाचा आदर्शवत उपक्रम अनिकेत पटेल यांनी फळ फराळ व चहा न पायी वाटप या युवकाचा सेवाभावी उपक्रमाचे सर्वत्र कौतुक वाढदिवस कोणताही बॅनरबाजी बडे जाब न करता पायी नर्मदा परिक्रमा करणाऱ्या यात्रेकरूंना वाढदिवसानिमित्त फळ फराळ चहा पान वाटप करत शुभ आशीर्वाद घेत युवकाचे सेवाव्रती या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे घेत तालुका कुकरमुंडा येथील गोविंद पटेल यांचा नातू अनिकेत संजय पटेल या युवकाने जाव करत वाढदिवसाच्या निमित्ताने अनोखा उपक्रम एकादशी आणि अनिकेतचा वाढदिवस असल्याने त्याने नर्मदा वाशियांना फळ फर, फराळ चहापान वाटप करत त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त केले नवीन तरुण पिढी ही आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनरबाजी रंगीत संगीत पार्ट्या करत असतात अनावश्यक खर्च करतात परंतु साऱ्या गोष्टींना आळा घालत या युवकने नवीन पिढीला आदर्श देत घडा दिला त्याच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे त्याच्या या उपक्रमात हिमांशू पटेल यांनी सहकार्य केले त्याच्या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे